मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या ज्या विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत, संपलेल्या आहेत, मतमोजणी बाकी आहे, या निवडणुकीमध्ये काही मतदारसंघ असे आहेत की ज्यावर जास्त चर्चा झाली. त्यामध्ये आदित्य ठाकरे यांचा मतदारसंघ असेल, अजितदादांचा बारामती हा मतदारसंघ असेल, आदित्यचा वरळी मतदारसंघ असेल, तसाच माहीमचा राज ठाकरे यांचा सुपुत्र अमित ठाकरे याचा मतदारसंघ असेल. बरेच आहेत, मी आता सगळे यादी वाचण्याचं काही कारण नाही, पण जितकी चर्चा आणि जितके वादविवाद हे माहीम, DADAR, शिवाजी पार्क या मतदारसंघाविषयी झाले, त्याच्या चर्चेमध्ये एक गोष्ट कोणाच्याही लक्षात आली नाही किंवा कोणीही यावर गदारोळ करताना ती निवडणूक गंभीरपणे घेतली नाही असं मी म्हणेन. आणि मी गंभीर हा शब्द जाणीवपूर्वक वापरतोय, लक्षात घ्या, गंभीर शब्द मी जाणीवपूर्वक वापरतोय. मग अमित ठाकरे यांना महायुती म्हणजे शिंदे फडणवीस भाजप पाठिंबा देणार का, यावर वाद झाले. शिंदे यांच्या बरोबर गेलेले शिवसेनेचे आमदार, स्थानिक मूळचे आमदार आपले सदा सरवणकर हे माघार घेणार का, याच्यावरून किती आठवडाभर बातम्या चालू होत्या, आठवडाभर. मग असं आलं की दीर्घकाळ वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, आता सरवणकर माघार घेणार. वर्षा बंगलावरून सरवणकर निघाले, ते राज ठाकरेंची भेट घेणार, आपल्या काय असतील त्या अपेक्षा मागण्या सांगणार. चर्चा खूप झाली. पण या सगळ्या गडबडीमध्ये आपला पाठिंबा भाजपला असेल, तर भाजपचा पाठिंबा हा अमितला असेल, ती आपली नैतिक जबाबदारी आहे, भावनात्मक जबाबदारी आहे, अशी विधानं भाजपच्या नेत्यांकडून येत होती. भाजपचे महाराष्ट्रातले सर्वात मोठे प्रमुख नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे सांगितलं की अमितला निवडून आणणं हे आमचं कर्तव्य आहे.
आम्ही ही एकनाथ शिंदे यांची सुद्धा इच्छा आहे वगैरे. एकनाथ शिंदे यांनी जाहीरपणे अमित ठाकरे यांच्या विरुद्ध वक्तव्य सुद्धा केलं नाही, पण आपण लढणार असल्याची ग्वाही सदा सरवणकर देत राहिले आणि आता मतदान सुद्धा होऊन गेलेलं आहे. दरम्यान सदा सरवणकर तिकडे गेले म्हणून उद्धव ठाकरेंनी महेश सावंत हा पर्यायी उमेदवार तिथे उभा केलेला आहे. या मतदारसंघाचा इतिहास मी तुम्हाला सांगितला. 2009 मध्ये तिथून मनसेचे नितीन सरदेसाई निवडून आले होते. बाहेरून आणलेला आदेश बांदेकर हा उमेदवार वादाचा विषय झाला होता आणि त्यामुळे सदा सरवणकर तडकाफडकी उठले आणि काँग्रेसच्या नारायण राणेंकडे गेले आणि त्यांनी काँग्रेस पक्षातून 2009 मध्ये या जागी तिकीट मागितलं, काँग्रेसने ते दिलं आणि सदा सरवणकर, आदेश बांदेकर आणि नितीन सरदेसाई अशी तिरंगी लढत 2009 मध्ये झाली आणि त्यामध्ये शिवसेनेची मतं विभागली जाऊन नितीन सरदेसाई हे मनसेचे आमदार निवडून आले होते. हा इतिहास नवा नाहीये, सगळ्यांना माहिती आहे. पण हा इतिहास एवढ्या पुरताच नाहीये. त्यापूर्वी माहीम मतदारसंघ नव्हता का? फ्रेमा पिंटो नावाचे एक आमदार या माहीम विधानसभा क्षेत्रातून जवळजवळ 4 वेळा निवडून आलेले होते. कधी काँग्रेसमधून, कधी समाजवादी पक्षाकडून, कधी जनता पार्टीकडून, लागोपाठ 4 वेळेला फ्रेमा पिंटो हे आमदार झालेले होते आणि त्यांची ही मक्तेदारी 1990 मध्ये शिवसेनेने मोडली. शिवसेनेने मोडली. पिंटो हे असे गृहस्थ होते की त्यांनी कितीही पक्ष बदलला तरी माहीम मतदारसंघ त्यांच्याशी निष्ठावान राहिला होता. हा सगळा इतिहास आज कोणीही सांगत नाही. अर्थात पिंटो निवडून यायचे तो काळ आणि आजचा माहीम मतदारसंघ यामध्ये फार मोठा फरक पडलेला आहे. त्याचा अधिक आकाराने विस्तार झालाय. मुंबईची लोकसंख्या जशी वाढली आणि पसरत गेली त्यानुसार मुंबईमध्ये जे जवळजवळ मला वाटते 17 विधानसभा मतदारसंघ होते ते घटले आणि 5-6 मतदारसंघ उपनगरात गेले आणि त्यामुळे मुंबईच्या मतदारसंघांचा आकार वाढत गेला. हे सगळा इतिहास मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की अमित ठाकरे ज्या मतदारसंघात उभे राहिले तो फ्रेमा पिंटो यांचा माहीम मतदारसंघ नव्हता. पिंटोंचा मतदारसंघ हा मला वाटतं शिवाजी पार्क पर्यंत अलीकडे येऊन संपत होता आणि तिकडे धारावीच्या बाजूने सरकत होता. आणि साधारण शिवाजी पार्क पासून सेनाभवनच्या थोडं अलीकडे टायकलवाडी वगैरे पासून प्रभादेवी पर्यंत DADAR मतदारसंघ होता. आज जवळपास हे दोन मतदारसंघ एकत्र येऊन माहीम मतदारसंघ झालेला आहे. त्याची भौगोलिक रचना बदललेली आहे. एकेकाळचे दोन विधानसभा मतदारसंघ आता एकत्रित आणि एक विधानसभा मतदारसंघ झालेले आहेत. हे सगळं मी मुद्दाम तुम्हाला समजावतोय मित्रांनो, मुद्दाम समजावतोय, कारण ही सगळी पार्श्वभूमी बघितली नाही तर समीकरणं वरवरची होतात. अ अधिक ब अधिक क बरोबर ड वगैरे असं आपण म्हणतो, पण त्या बीजगणितामध्ये अ ची काहीतरी किंमत असते, ब ची वेगळी किंमत असते, ड ची आणखी काहीतरी किंमत असते. ती घातल्याशिवाय त्या समीकरणाचं उत्तर काढता येत नाही. आणि त्यामुळे आत्ता कोण भाजपने अगदी उजळ माथ्याने अमीर म्हणजे महाविकास आघाडीचा सरवणकर हा उमेदवार असताना सुद्धा त्याच महायुतीचा सरवणकर हा उमेदवार असताना महायुतीतल्या भाजपने उजळ माथ्याने अमित ठाकरे यांचं समर्थन केलेलं आहे. पण मग भाजपची तिथे ताकद काय आहे असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण भाजपने यापूर्वी ती जागा तशी लढवलेली नाहीये, तुलनेने बघितलं, परंपरेने नाही. अगदी कॉर्पोरेशनला सुद्धा तिथून भाजपचा कोण कोण नगरसेवक निवडून आला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे मी मुद्दाम जुना इतिहास सांगतोय. मग भाजपचा अमित ठाकरेंना पाठिंबा म्हणजे काय हे गंभीरपणे घेण्याचं कारण तुम्हाला कळेल. याचं कारण ज्या शिवसेनेच्या नगरसेवकाने, उमेदवाराने, कार्यकर्त्याने माहीमचा मतदारसंघ अतिशय ढोर मेहनत घेऊन बांधून काढला, उभारला, त्याचं नाव सुरेश गंभीर आहे. आणि या सगळ्या चर्चेमध्ये अमित ठाकरे, सदा सरवणकर वगैरे जी चर्चा होते त्यामध्ये सुरेश गंभीर ह्या नावाचा कुठेही उल्लेख होत नाही. तिथे तुम्ही तिथली गणित मांडताय, त्या गणितामधलं बीजगणितच तुम्हाला समजलं नाही असं म्हणावं लागतं.
सुरेश गंभीर हे 1973 साली शिवसेनेचे नगरसेवक म्हणून माहीममधून पहिल्यांदा निवडून आले. त्यानंतरच्या काळात एक दोनदा त्यांनी अपेशी प्रेमा पिंटोंच्या विरोधात सुद्धा विधानसभा निवडणुका लढवल्या होत्या. पण 1990 पासून 95, 99 आणि 2004 अशा लागोपाठ 4 विधानसभा निवडणुका सुरेश गंभीर हे अतिशय सहजपणे माहीम मतदारसंघातून आमदार झालेले होते. भुजबळ जसे 73 मध्ये पहिल्यांदा नगरसेवक झाले तितकेच सुरेश गंभीर हे माहीम मधले सिनियर शिवसैनिक आहेत की ज्यांनी 73 मध्ये पहिल्यांदा नगरसेवक पद मिळवलं आणि नंतरच्या काळात ते आमदार वगैरे काय व्हायचे ते झाले. हे सुरेश गंभीर हे 2009च्या निवडणुकीत आधी झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे लोकसभा उमेदवार होते आणि त्यांचा मला वाटते एकनाथ गायकवाड या काँग्रेसच्या म्हणजे वर्षा गायकवाडांचे वडील त्यांच्याकडून पराभव झाला. एकनाथ गायकवाड यांच्याकडून मध्य उत्तर हा जो मध्य दक्षिण हा जो काय मतदारसंघ आहे त्यामध्ये सुरेश गंभीर यांचा पराभव झाला आणि म्हणून 4 महिन्यांनी आलेल्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी सुरेश गंभीर यांना विधानसभेची उमेदवारी दिली नाही आणि त्यांच्या जागी आदेश बांदेकर हा आपला लाडका टीव्ही अभिनेता आणून उभा केला आणि माहीम मधल्या शिवसेनेचा पूर्ण चुथडा झाला. कारण हेच सरवणकर आज जे एकनाथ शिंदेचे उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत, ते नारायण राणेंकडे गेले आणि 2000ची निवडणूक काँग्रेसच्या तिकिटावर लढलेले होते. मग नंतरच्या काळात ते परत शिवसेनेत आले आणि 2014 आणि 2019 त्यांनी शिवसेनेच्या वतीने हा माहीम DADAR मतदारसंघ जिंकला. 2017च्या महापालिका निवडणुकीमध्ये थकलेले वय झालेले सुरेश गंभीर हे एकूण निवडणुकीच्या शर्यतीतून बाजूला झाले होते, पूर्णपणे बाजूला झाले होते. पण त्यांचीही पुढची पिढी आली होती. जशी अनेक शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्यांची मुलं राजकारणात आली, उभी राहिली, उद्धव ठाकरेंचे सुपुत्र असतील, आज राज ठाकरेंचे सुपुत्र असतील किंवा खुद्द सरवणकरांचे सुपुत्र नगरसेवक झाले, तसं सुरेश गंभीर यांच्या पुढच्या पिढीने माहीममधून आपल्या पित्याने जो मतदारसंघ शिवसेनेसाठी घडवला तिथून नगरसेवक पदाच्या उमेदवाऱ्या मागितल्या होत्या आणि त्या नाकारल्या गेल्या 2017 मध्ये. त्यामुळे मुलांच्या भविष्यासाठी किंवा मुलांच्या महत्वाकांक्षेसाठी सुरेश गंभीर हे शिवसेना सोडून भारतीय जनता पक्षात गेले. त्यांची मुलगी मला वाटते माहीममधून नगरसेविका म्हणून निवडून आली. हे मी मुद्दाम हा सगळा इतिहास सांगतोय. आणि सुरेश गंभीर हे नाव गमतीदार नाहीये मित्रांनो. सुरेश गंभीर हा माहीम मधला नगरसेवक किंवा आमदार म्हणून इतका तगडा संघटक होता की त्या विधानसभा मतदारसंघातला किंवा त्यांच्या म्युनिसिपल वॉर्डमधला कुठलाही मतदार, कार्यकर्ता, नागरिक त्यांच्याकडे एखादी समस्या घेऊन आला तर त्याची चाळ कुठची, त्याची कॉलनी कुठची, त्याची वस्ती कुठची हे सुद्धा त्याला बघून किंवा त्याचं नाव ऐकून सुरेश गंभीर सांगू शकायचे. आपला मतदारसंघ हा सुरेश गंभीरना आपल्या तळहाताच्या रेषेसारखा माहिती होता आणि म्हणूनच त्यांची मुलगी भाजपत जाऊन भाजपतर्फे उभी राहिल्यानंतर भाजपला एक आयता नगरसेवक मिळाला होता. आणि ही किमया केवळ उद्धव ठाकरे घडवू शकतात की मडकी आपल्याकडे तयार करायची आणि भाजायला दुसऱ्या पक्षात पाठवायची. हे मी का सांगतोय मित्रांनो, की आज ज्या वेळेला आशिष शेलार किंवा देवेंद्र फडणवीस आमचा नैतिक आणि भावनात्मक पाठिंबा अमित ठाकरेंना आहे असं सांगतात, तेव्हा आशिष शेलार किंवा देवेंद्र फडणवीस यांनी माहीमच्या परिसरामध्ये, माहीम DADAR शिवाजी पार्क या परिसरामध्ये कधी संघटनेचं काम केलेलं नाही. पण त्या भागात आज भाजपचं जे कार्यकर्ता किंवा संघटनेचं जाळं उभं आहे त्याला सगळ्यात मोठा बूस्ट मिळाला तो सुरेश गंभीर यांच्यामुळे. सुरेश गंभीर यांच्यासारखा तगडा शिवसैनिक, हाडाचा संघटक हा आयता 2017 मध्ये भाजपत आला. त्याच्या बळावर शेलार किंवा फडणवीस हे अमित ठाकरेंना मतं मिळवून देऊ शकतात. आणि ज्याची चर्चा या सगळ्या DADAR, माहीम, अमित ठाकरे या विषयात झाली नाही. सरवणकर, महेश सावंत, अमित ठाकरे यांच्या तिरंगी चौरंगी लढती वगैरे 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 खूप चर्चा झाली.
पण भाजप अमित ठाकरेंना जेव्हा पाठिंबा देणार म्हणतात तेव्हा एक गोष्ट स्थाप होते की आज भाजप सोबत असलेले सुरेश गंभीर किंवा त्यांची कन्या आणि कुटुंब हे ओरिजिनल शिवसैनिक आहेत, ते ओरिजिनल शिवसेना आहेत आणि म्हणूनच शिवसेनेचा ओरिजिनल मतदार या परिसरातला दीर्घकाळ घट्टपणे विणून ठेवणं, जोडून ठेवणं हे काम केलेला माणूस आज भाजपकडे आहे. जो अमित ठाकरेच्या मागे उभा राहिला किंवा त्याच्या जुन्या सहकारी सवंगडी आणि पाठीराखे चाहत्यांनी आपली ताकद अमित ठाकरेंच्या मागे उभी केली तर अमित ठाकरेंचं पारडं जड का होतं याचं उत्तर तुम्हाला मिळेल. किंबहुना आशिष शेलार किंवा देवेंद्र फडणवीस हे भाजपचे ज्येष्ठ नेते अमित ठाकरे निवडून यावेत ही आमची अपेक्षा आहे, आशा आहे, इच्छा आहे असं म्हणतात तेव्हा त्यातलं गांभीर्य किंवा गंभीर बाजू म्हणजे सुरेश गंभीर असतो हे लक्षात घेतलं पाहिजे. पण याचा थांग पत्ता माहीमविषयी राजकारण समीकरण मांडणारे जे आहेत त्यांना याचा थांग पत्ता नाही, कारण त्यांना सुरेश गंभीर आठवत सुद्धा नाही, आठवत सुद्धा नाही. एक मान्य आहे की गेली साधारणतः 10-12 वर्षामध्ये सुरेश गंभीर हे व्यवहारी राजकारणापासून, निवडणुकीच्या राजकारणापासून काहीसे अलिप्त राहिलेत, बाजूला पडलेले. पण त्यांनी जो मतदारसंघ मशागत केली, कल्टिवेट केला, तिथे त्यांना मानणारा एक प्रचंड वर्ग आहे जो आज 50मध्ये, 60मध्ये, 70च्या वयामध्ये असेल. त्यांच्यासाठी सुरेश गंभीर हा अतिशय चांगला कार्यकर्ता आहे. आणि जर आपला सुरेश गंभीर किंवा त्यांच्या कुटुंबियांनी अमित ठाकरे यांच्या पाठीशी भाजप म्हणून उभं राहायचं ठरवलं आणि ठरवलेलं असेल, किंबहुना शेलार आणि देवेंद्र फडणवीस यांनी अमित ठाकरे यांच्या पाठिंब्याविषयी सुरेश गंभीर किंवा त्यांचे कुटुंबीय वारस यांच्याशी चर्चा केलेली नक्की असणार आणि त्यानंतर या जागी अमित ठाकरेंना पाठिंबा देण्याचा उघड आणि घोषित निर्णय केलेला असणार. आणि म्हणून मी म्हटलं की माहीम DADAR शिवाजी पार्क या मतदारसंघाच्या निवडणुकीचं परीक्षण करताना, निरीक्षण करताना, आकलन करताना ते गंभीरपणे करायला पाहिजे होतं. म्हणजे सुरेश गंभीर हा फॅक्टर विचारात न घेता माहीमच्या निवडणुकीचा विचार सुद्धा होऊ शकत नाही. कदाचित 20,000, 25,000, 15,000 एवढीच मतं आजच्या घडीला नुसतं आवाहन करून सुरेश गंभीर मिळवू शकतील. त्यांची मुलगी वगैरे कदाचित निवडून येणार नाही, पण सुरेश गंभीरने आवाहन केलं, सुरेश गंभीरनी अमित ठाकरेसाठी मतं मागली तर ही 15 ते 20 हजार मतं केवळ सुरेश गंभीर सांगतात म्हणून अमित ठाकरे यांच्या पारड्यात पडू शकतात. आणि सुरेश गंभीर सारखा दांडगा शिवसैनिक, ओरिजिनल शिवसैनिक, अत्यंत मेहनती शिवसैनिक जर आपल्या मुलाच्या पाठीशी उभा राहत असेल तर सरवणकरांच्या अटी शर्ती आपण ऐकण्याची सुद्धा गरज नाही असं राज ठाकरेंना वाटलं असेल तर नवल नाही. सदा सरवणकर आपल्या भेटून काही अटी मागण्या करणार होते, पण त्याला सुद्धा राज ठाकरे यांनी साफ नकार दिला. तो केवळ भाजपच्या उघड पाठिंब्यामुळे किंवा देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार यांच्या जाहीर झालेल्या शब्दामुळे असेल असं मला वाटत नाही. त्याच्या मागे सरळ सरळ सुरेश गंभीर नावाचं एक गंभीर गणित आहे. सुरेश गंभीर जर आपल्या पाठीशी असेल, आपल्या मुलाच्या पाठीशी असेल तर सदा सरवणकर उभा राहिला तरी अमित ठाकरे पडू शकत नाही, कारण त्या मतदारसंघामध्ये या गेल्या 2-4 निवडणुकांमध्ये मनसेने 40,000च्या आसपास मतं मिळवलेली आहे. त्यामध्ये सुरेश गंभीरच्या निष्ठावंतांची 15-20 हजाराची भर पडली तरी 60-65 हजार नव्हे त्याच्या पुढे जाऊन अमित सहजगत्या माहीम शिवाजी पार्क मधून आमदार होऊ शकतो. हे राज ठाकरे यांचं गणित असू शकतं, गणित असू शकतं. आणि म्हणून अमित ठाकरेंची उमेदवारी जितकी गंभीरपणे महायुती, महाविकास आघाडी आणि पत्रकार विश्लेषकांनी घ्यायला पाहिजे होती तेवढी घेतली नाही. कोणालाही सुरेश गंभीर आठवला सुद्धा नाही. इथेच चमत्कार निश्चितपणे का होणार याचं उत्तर तुम्हाला मिळेल. 23 तारीखपर्यंत वाट बघू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.